कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. आपण पाहताय कोकणातील वेगवान न्यूज चॅनल, KK news Konkan.
समस्त मोरे बंधू आयोजित कुलदेवतेचा अभिषेक व श्री सत्यनारायणाची महापूजा व अन्य कार्यक्रम उत्साहात संपन्न. पोलादपूर तालुक्यातील बोरावळे गावामध्ये परमपूज्य सद्गुरू दादा महाराज मोरे माऊली यांच्या मार्गदर्शनाखाली समस्त मोरे बंधू आयोजित कुलदेवतेचा अभिषेक व श्री सत्यनारायणाची महापूजा बोरावळे या ठिकाणी आयोजित करण्यात आली. तसेच यावेळी वारकरी संप्रदाय यांचे भजन, हरिपाठ, महिलांसाठी हळदी कुंकू समारंभ, मान्यवरांचा सत्कार असे भरगच्च कार्यक्रम उत्साहात भक्तिमय वातावरणात पार पडले. त्याचबरोबर श्री सिद्धिविनायक सेवा मंडळ यांच्यातर्फे विद्यार्थ्यांचा गुणगौरव समारंभ तसेच प्रणाली ज्ञानदेव मोरे हिचा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला व श्री सिद्धिविनायक सेवा मंडळ यांच्या दिनदर्शिका 2025चे प्रकाशन मोरे माऊली वारकरी संप्रदायाचे अध्यक्ष अनंत पार्टे, राकेश उतेकर, सतीशदादा शिंदे, प्रतापराव कुमठेकर, पुणे मंडळाचे अध्यक्ष श्रीराम मोरे, मुंबई मंडळाचे अध्यक्ष वसंत शेठ मोरे, शिवाजी उतेकर, प्रसाद साने यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाची प्रस्तावना दत्ता मोरे व मंडळाचे अध्यक्ष संतोष मोरे यांनी केली. सदर कार्यक्रमाला कॅबिनेट मंत्री आमदार भरतशेठ गोगावले यांनी देखील शुभेच्छा दिल्या. सदर कार्यक्रम लक्ष्मण तुकाराम मोरे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला असून कार्यक्रमाचे उत्तम आयोजन श्री सिद्धिविनायक सेवा मंडळ मुंबई बोरावळे व श्री दत्तगुरू क्रीडा मंडळ बोरावळे यांनी केले.
नाम को पहचान बनाना कोई आसान काम नहीं है. इसके लिए चाहिए मेहनत, लगन और भरोसा. और इसी भरोसे के साथ टैबा कैटरर्स एंड डेकोरेटर्स लेकर आए हैं आपके लिए सभी तरह के पार्टी फंक्शन, जैसे वेडिंग के लिए, प्री वेडिंग के लिए, हल्दी कार्यक्रम के लिए, बर्थडे पार्टी के लिए शानदार डेकोरेटिंग और कैटरिंग की सुविधा. फोटोग्राफी एंड वीडियोग्राफी के साथ साथ पूरी इवेंट प्लानिंग करते हैं, बहुत ही premium quality and affordable rates पर. तो देर किस बात की, बुकिंग के लिए दिए गए नंबर पर आज ही कांटेक्ट करें.